अतिशय महत्त्वाची ही घटना आहे की माओवाद्यांच्या दलममध्ये गडचिरोलीमध्ये ज्यांना सर्वेसर्वा मानलं जायचं आणि संपूर्ण या विषयाचे जे प्रमुख होते असे श्री गिरधर आणि त्यांच्या पत्नी या दोघांनीही आज आत्मसमर्पण केलंय आणि यापुढे भारतीय संविधानाच्या अनुरूप आम्ही सामान्य नागरिकाप्रमाणे जगू अशा प्रकारचा संकल्प केलाय. मी आत्मसमर्पित आता माजी माओवादी म्हणावं लागेल अशा गिरधर आणि त्यांच्या पत्नीचं खूप मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि विशेषतः आपल्या गडचिरोली पोलिसांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी सातत्याने सर्व प्रकारे माओवादाचा मुकाबला करत एकीकडे माओवादाचं कंबरडं मोडलं आणि दुसरीकडे सामान्य माणसामध्ये विश्वास व्यक्त केला, विश्वास तयार केला की पोलीस असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल हे त्यांच्याकरता आहे, त्यांच्या सोयीसुविधांकरता आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहू शकतो की हळूहळू हा माओवाद संपण्याच्या जवळ पोहोचलेला आहे.